नमस्कार. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. यामध्ये अर्ज कोण करू शकतं? यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील आपली प्रत्येक भगिनी या योजनेसाठी पात्र आहे. यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत? यासाठी Aadhaar card, photo, ration card आणि बँकेचं पासबुकची झेरॉक्स एवढंच आपल्याला कागदपत्र लागणार आहेत. अर्ज कसा करायचा? अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन करायचा आहे. यासाठी मदत कोण करणार आहे? याला अंगणवाडी सेविका आपल्याला मदत करणार आहेत. आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री आणि आपले पालकमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना सूचित केलं आहे की आपल्या ब्याऐंशी बूथमधून शहराच्या प्रत्येक नगरसेवकांनी, बूथ प्रमुखांनी आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या प्रत्येक भगिनीचं नाव या योजनेसाठी नोंदवून त्यांना आपल्याला लाभ द्यायचा आहे. या ब्याऐंशी जे टॉप जण येतील, ज्यांनी की जास्त नोंद केली असेल, त्यांचा मोठा कार्यक्रम घेऊन आपल्याला साहेबांच्या हाताने सत्कार करायचा आहे. तेव्हा चला तर मग कामाला लागा आणि आपल्या भगिनींना ह्या योजनेचा लाभ देण्यासाठी आपण सज्ज राहा. धन्यवाद.